मंडळी, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून गुण हत्या करण्यात आली होती आणि आरोपींचा मोकाट सोडल्याचा आरोप काही जणांनी लावला होता. आरोपी काही पकडले गेले तर काही अजून पकडले गेले नाहीत. बीड जिल्ह्यामध्ये आंदोलन देखील करण्यात आलेलं आहे. मृतदेह खूप छिन्नभिन्न अवस्थेत सापडल्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये शोककळा पसरली आहे की PSI यांनी त्याची जास्त जबाबदारी घेतली नव्हती आणि वातावरण चिघळल्यानंतर या पोलिसांना, या PSI अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात देखील आलं आहे. जरांगे पाटलांनी देखील याच्यावरती भूमिका स्पष्ट केली. हे कोण आहेत गुंड, हाच जनतेला प्रश्न पडला आहे. खंडणीच्या मागणीवरून ही हत्या झाल्याचा आरोप आहे. बीड जिल्ह्यात जागोजागी शोककळा पसरला जात. जरांगे पाटील यांनी लक्ष घातल्याने CID चौकशीला देखील उधाण आला. जरांगे पाटील यांनी लक्ष न देत मॅटर जागची जागेवर दबला असं काहींचं म्हणणं आहे. जरांगे पाटलांनी धाव घेतली आणि पोलीस प्रशासन कामाला लागले. हत्या झाली याच्या मागे राजकीय नेत्यांचा आणि जातीवादी हा संघर्ष उफाळून निघाला आहे. अन्य जातींनी मराठा समाजाचा सरपंचाचा खून केल्याप्रकरणी हे वातावरण जास्त चिघळलं आहे. पण आता हे वातावरण कधी शांत होणार याच्याकडे पाहिलं जात आहे. एक सरपंच निर्घृण हत्या केली जाते आणि आरोपींना पकडलं देखील जात नाही, ही मोठी शोकांतिका आहे. मंडळी, आपल्याला काय वाटते, हे गुंड केव्हा पकडले जातील आणि याच्या पाठीमागे कोण आहे? कमेंट करून सांगायला विसरू नका.